हा मी तुळशीसाठी तुपाचा दिवा बनवला आहे आणि इथे हरभऱ्याची डाळ आणि तुपाचा दिवा इथे आणि हळद टाकली आहे. तर आज आपल्याला दिव्यामध्ये हळद टाकायचीच आहे. मी ह्या दिव्यामध्ये तर टाकलीच आहे हळद, ह्याच्यामध्ये पण टाकून घेते हळद. हळद टाकूनच आज आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि नंतर आपण कापूर जाळणार आहोत ह्याच्यामध्ये, ह्या भांड्यामध्ये, ह्याच्यामध्ये कापूर आणि लवंग, तीन लवंगा दोन वेलच्या असं जाळणार आहोत. आज आपला चांगला शुभ दिवस आहे ना, तर आपण सगळी घरातली नकारात्मक शक्ती सगळी बाहेर घालवणार आहे, नकारात्मक ऊर्जा सगळी बाहेर घालवणार आहे, नकारात्मक नकारात्मक विचार सगळे बाहेर घालवणार आहोत. तर आता लक्ष्मी माताचं मी एकदम साधीसुधी पूजा करते, कारण ना स्कूल वगैरे असते त्यामुळे मला मांडणी करता येत नाही, तर मी फक्त असं करते. आणि हे असं लक्ष्मी माताला नंतर मग आपण संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवणार आहोत. आणि हे असं देवाची पूजा, हे सगळं असं देवांना सगळ्यांना फूल वगैरे घालायचं. असे तुपाचा दिवा आता मी तुळशी माताला लावून येते बाहेर, विष्णू भगवान आणि तुळशी माताला. आणि ही अशी एकदम जमत नसेल ना तर निदान अशी तरी पूजा करायची आहे का, तर आपल्याला काहीच नाही जमत म्हणून आपल्याला तेवढं तरी करायचं. म्हणजे घरात काहीतरी प्रसन्न वाटतं, आपण काहीतरी केल्याचं समाधान मिळतं, असं असतं आपल्याला. तर मी ही उदबत्ती आणि दिवा आपल्या तुळशी माताला लावून येते आणि मग आपले लाईव्ह आपण कंटिन्यू करणार आहोत. तोपर्यंत हे आहे का सांगा मला, नेटवर्क आहे का? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 ओम. तो तो जोपर्यंत तूप वितळत नाही ना तोपर्यंत दिवा थोडासा मंदच चालणार आहे, कारण घट्ट तूप आहे, थंडीमुळे थिजलं ते. आणि मग मात्र थोडं आणि ते तूप चांगलं वितळलं ना की मग दिवा चालू होईल. ओम. मी ठेवून येते बाहेर, तोपर्यंत कंटिन्यू राहा आपल्या लाईफवरती. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 हा तर आपला चांगला प्रज्वलित झाला, मी ठेवून येते बाहेर.
चला तर आता मी तुम्हाला सांगते की आज आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला हा दिवा बघा छान प्रज्वलित झाला आहे आता, आणि हा आहे तुपाचा, आणि लक्ष्मी माताला ऑलरेडी हा दिवा लावलेला आहे. अखंड लावायचा असतो, तुम्हाला अखंड लावता नसेल जमत तर मग तुम्ही तुमच्या मनाने कसा लावायचा तसा लावू शकता. आज मी गुळाचा नैवेद्य दाखवला तर सकाळी, तर संध्याकाळी गुळ आणि ॲपल ठेवलेलं सफरचंद. संध्याकाळी मी काही गोड बनवणार आहे, म्हणजे काय करणार आहे, शिरा किंवा काहीतरी येलो पिवळं बनवणार आहे. आज पिवळा दाखवायचा आपल्याला नैवेद्य. आणि जेव्हा पण आपण आरती करणार आहे तर भीमसेनी कापूर आहे हा, ह्या डब्बीत मी भरला आहे भीमसेनी कापूर, तो आपल्याला त्याची आज आपल्याला आरती करायची. मोस्टली ना आपल्याला भीमसेनी कापूरनेच आरती करायची असते, पण ह्याच्यामध्ये माझ्याकडे खूप छोटं आहे पात्र, ह्याच्यामध्ये ठेवणार मी, तुकडे करून ठेवते. पण आज आपल्याला थोडे थोडे मी तुम्हाला दुपारच्या व्हिडिओमध्ये पण मगाशी पण एक व्हिडिओ आला त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं की काय उपाय करायचे. तर हरभऱ्याची डाळ पिवळी आहे, तूप पिवळं असतं, गाईचं तूप लागतं बरं का, आणि काय लागतं आपल्याला हळद टाकायची त्याच्यामध्ये. आणि भगवान श्री विष्णू आता माझ्याकडे ना हे नाही, भगवान श्री विष्णूंची मूर्ती नाही आहे, तर आपण बाळकृष्णाला मी तुळशीची पानं वाहिलेत, पण मी ना काल तोडलेली नव्हती, तर मी ना इथे वाहिलेत. गूळ आणि तुळशीची पानं पण वाहिलेत, कारण भगवान श्री विष्णूंना तुळशीची पानं नाही वाहिली ना तर आपली पूजा सेवा अपूर्ण राहते म्हणून. तर तुळशीची पानं जे तुळशीमध्ये पडतात ना तीच मी वाहिलेत, कारण आदल्या दिवशी तोडायचं लक्षात पण राहत नाही आपल्या, आणि थोडी ओलीच असतात तुळशीमध्ये पडलेली पानं, तर मी ती लावलेत, वाहिलेत तिथे. गुळ वाहिला आहे मी श्रीकृष्णांना, भगवान श्रीकृष्णांना, बाळकृष्णांना. आणि इथे मी हरभऱ्याच्या डाळीमध्ये तुपाचा दिवा लावला, त्याच्यामध्ये मी हळद पण टाकलेली आहे. लक्ष्मी माताला मी फूल वाहिलेलं आहे, तांदूळ वाहिलेले आहेत. आणि ते जे तुम्हाला मी सांगितलं होतं ना तांदूळाला हळद लावायची आणि ते देवापुढे व्हायचं अगोदर ठेवायचं आणि उद्या ते पक्ष्यांना खाऊ घालायचं. तर ते पण मी आता करणार आहे. आणि जेव्हा आता तुमचा आपला लाईव्ह संपेल, तुम्हाला थोड्या सेवा सांगून आपला लाईव्ह जेव्हा संपेल तेव्हा मी आरती आणि कथा कथा आता मी वाचणार नाही आहे, कारण मी जो अपलोड केला ना व्हिडिओ तो मी लावून ठेवणार आहे आणि मग लावून ठेवणार आहे आणि मग त्याच्यासोबतच मी फक्त असं कनेक्ट होणार आहे देवासोबत असं, आणि आरती फक्त म्हणणार मी आपला लाईव्ह झाल्यानंतर. कारण लाईव्ह जेव्हा मी घेते ना तेव्हा मी अशी देवाशी कनेक्ट नाही होऊ शकत. मग आरती करताना आपल्याला देवासोबत कनेक्ट व्हावं लागतं, आपण देवाला स्मरण करावं लागतं. आता कुठल्या देवाची आरती म्हणतो, गणपती बाप्पाला कनेक्ट व्हायचं, दुर्गे दुर्घट बारी असेल तर दुर्गा माताला, लक्ष्मी माताला कनेक्ट व्हायचं. आपला आरतीचा व्हिडिओ पण आहे तो पण बघा, लक्ष्मी महात्म्यचा व्हिडिओ आहे तो पण बघा, संक्षिप्त लक्ष्मी महात्म्य म्हणजे शॉर्टमध्ये आहे तो पण बघा, बारा वगैरे मिनिटांचा आहे फक्त तो. आरती पाठवली, आरती केली आहे. आज काय सेवा करायची ते केलं आहे. सेवा केल्यानंतर काय त्याचं फलं मिळतं ते केलं. कारण घरातली नकारात्मकता जर दूर घालवायची असेल तर मार्गशीर्ष महिना इतका उत्तम आणि पवित्र महिना ना, तर तुम्ही थोड्या थोड्या सेवा करा. देवाला व्हायचं असेल, काय दान करायचं असेल, गाईला घास द्यायचा असतो आज, पण आज ना सगळ्यांकडे गाई शहरात तर नाहीच मिळणार ना गाई, मग सगळ्यांना मिळेल न मिळेल पण निदान नैवेद्य तर दाखवा. हे असं आपल्याला ह्या मंथमध्ये, ह्या महिन्यामध्ये आपल्याला सेवा करायची. आता जेव्हा हे झालं, दत्त जयंती झाली, तर आपली सेवा संपते का? नाही, सेवा तर चालूच राहणार ना. आपल्याला देवाची साथ कायम लागते. जोपर्यंत आपलं आयुष्य आहे, जोपर्यंत आपला श्वास आहे, तोपर्यंत आपल्याला देवाची साथ लागते की नाही. मग त्याच्यासाठी सेवा पण तेवढीच करावीच लागणार आहे आपल्याला. तर आता ह्याच्यामध्ये मी लवंग आणि हे टाकणार आहे. काय ह्याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, लवंग आणि वेलची टाकणार आहे. आता म्हणायचं नाही की वेलची एवढी महाग आहे, आपण देवासाठी टाकतोय ना, देवासाठी करतो ना आपण, आपण आपल्यासाठी तर आणतोच की वेलची. देवासाठी तेवढी दोन वेलची एक वेलची तुम्ही टाकू शकता. असं तर खूप असतं, अकरा पाच अकरा सात अशा असतात, पण तुम्हाला जमेल तशी करा. शास्त्रमार्गी केलं तरी चालेल, पण करा. तर हे माझ्याकडे वेलची आहे, तर मी ह्याच्यातली वेलची घेऊन दिव्यामध्ये ठेवते. जेव्हा आपली लाईट संपणार आहे ना तेव्हा मी करणार आहे आरती ह्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यात चार लवंगा ठेवणार, म्हणजे मग टोटल पाच होईल आणि आपण आरतीसाठी आपल्याला ते वापरता येईल. मग तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर साध्या कापराने करा, पण कापूरची आरती करायचा आज, कर्पूर आरती म्हणतात त्याला.
तर आपण आता लवंग आपण ठेवतो त्याच्यामध्ये. अशी ना फुल फुलांची लवंग घ्यायची बरं का, ही अशी एक दोन तीन चार, आपण पाच लवंग घेऊया आणि एक वेलची घेऊया. ते छोटं भांडं पडतं त्याच्यामुळे मला कमीच घ्यायला लागतं. तुळशी माताला मी दिवा लावून आले तुपाचा. आपण भगवान विष्णूंना दिवा लावलेला आहे डाळीमध्ये, भगवान विष्णूंना मी गुळ अर्पण केलेला आहे. आणि आपलं सगळं झाल्यानंतर मी तांदूळ पण ठेवणार आहे आपल्या भगवान विष्णूंच्या समोर, जे उद्या मी पक्ष्यांना खाऊ घालणार आहे. हळद लावून थोडे घेतले तर चालतील, एवढे एवढे घ्यायचे, फक्त हळद लावायची, चिमूटभरच कुंकू टाकायचं, हळद थोडी जास्त अक्षदांसारखं दिसलं पाहिजे ते. आणि भगवान विष्णूंना पूर्ण असं मनापासून तुम्ही प्रार्थना करून वगैरे ते व्हायचं आहे. मंत्र म्हणायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हा मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा. माळ असते, कमळगट्ट्याची माळ पण आहे, ती पण आपल्याला श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. मी ठेवणार आहे आता ती, मला मी अजून घेतलेली नाही खाली देवाऱ्यामध्ये, ती पण ठेवून देणार आहे. म्हणजे मग आजचं आपलं पूर्ण होईल. कमळगट्ट्याची माळ तुम्हाला माहिती असेल तर तुपाचा दिवा म्हणजे तो जो मेणबत्तीचा असतो ना तो नाही लावायचा बरं का. ही कमळगट्ट्यांची एकशे आठ मण्यांची माळ आहे बघा, ही ही अशी असते. आपल्याला आज ती श्रीयंत्रावर ठेवायची आहे. त्याला आता मी असा रोल करते. आणि नेहमी आहे ना हा जो हा पार्ट आहे ना हा आपल्याकडे आला पाहिजे. माझा देवाराच इतका प्रॉपरमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे आणि पूर्व पश्चिम आहे, तर माझं पूर्वेकडे तोंड होतं आणि देवाचं पश्चिमेकडे तोंड होतं जेव्हा आपण पूजा करतो. तर ह्या श्रीयंत्रावरती हे कुबेरयंत्र इकडे ठेवते आणि ह्या श्रीयंत्रावरती आज मी त्याची कमळगठ्ठ्याच्या माळेची पूजा करणार आहे. तुम्हाला दिसत असेल श्रीयंत्रावरती ठेवलं मी. आता त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेऊ आपण. फुल ऑलरेडी मी वाहिलंच होतं श्रीयंत्राला, म्हणून मी तेच फुल कमळगट्ट्याच्या माळेला, कारण लक्ष्मी माताला कमळगट्ट्याची माळ खूप आवडते, कमळातच असते ना लक्ष्मी माता, म्हणून आजची ही सेवा आहे ना खूप प्रभावी होणार आहे. तुम्ही पण करा, कारण हे तुम्हाला मी सांगते याचा अर्थ असा नाही की मी करत नाही आहे. मी तुम्हाला सांगू झाल्यानंतर मग मी सगळं करते, अगोदर तुम्हाला सगळं सांगते, काहीतरी सेवा घडली पाहिजे तुमच्याकडून पण, म्हणून. आता तुमची सेवा घडली तर मला त्याचं काही पुण्य मिळणार नाही, तुम्हालाच मिळणार आहे, पण थोड्याफार सेवा झाल्या पाहिजेत म्हणून असतं हे सगळं, बाकी काय नाही. तर हे लक्ष्मी माता तुला मी वंदन करत आहे.
आपण तुझ्या आरतीनंतर बघणार आहोत लक्ष्मी माता. तर चला, माझी पण आरतीची वेळ होती, कारण लेट होईल मला पण. आरतीला ज्यांनी जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, हा लाईव्ह. जर काय वाटलं तर आपल्या चॅनलला भेट द्या. बऱ्याच साऱ्या माहितीच्या व्हिडिओज आहेत आपल्या इथे, महत्त्वाचे व्हिडिओज आहेत आपल्या इथे, माहितीपूर्ण व्हिडिओ, मंत्र, स्तोत्र, आरती पठण केलेलं सगळं आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या. सबस्क्राईब करावंसं वाटलं, आवडलं तर सबस्क्राईब करा. चालेल, चला, thank you. ज्यांनी जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्री महालक्ष्मी माता की जय. Thank you, bye bye.